चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेले तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की पंधरा जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र विचारता झालाय की अखेर पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही आणि उमजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात आणि शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना हात जोडून एकच कळकळीची विनंती करतो की बाबांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीनं व्हिडिओ निर्माण करून या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. जर असं आपण केलं तर आपल्याला या ठिकाणी सातत्यानं येणारा व्हिडिओ तर मिळत राहतो, परंतु आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक्स्ट्रा प्रोत्साहन व ऊर्जा या ठिकाणी मिळत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा कसा आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशातून जो कांदा निर्यात होत असतो त्याचं समीकरण कसं आहे. जर या प्रश्नांची आपण अचूक उत्तरे घेतली तर आपल्या मनात जो प्रश्न उपस्थित झाला की अखेर पंधरा जुलैनंतर किती वाढणार कांद्याचा भाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आपणास या ठिकाणी मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, सध्या जर आपण बघितले तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. जर आपण मागणी पुरवठ्याच्या स्थितीचा विचार केला तर सध्या हा पुरवठा जो आहे तो संतुलित आहे, म्हणजे याच्यामध्ये गॅप नाही. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिल्लक जो कांद्याचा साठा आहे तो तुम्हाला सांगतो, चांगल्या गुणवत्तेचा कांदा जो आहे त्याचा शिल्लक साठा कमी आहे, म्हणजे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आहे. परंतु इथं अडसर कोणता आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, भारताची कांदा निर्यात आणखीन भारताची कांदा निर्यात बांगलादेशला सुरू झाली नाही म्हणून आपल्या कांद्याच्या बाजारावरती सध्या दबाव दिसतोय. आता तिथं पण कसं झालं की बांगलादेशमध्ये सरकारने व्यापाऱ्यांना परवाना आणखीन दिला नाही, जो येत्या चार आठ दिवसात मिळू शकतो. जर पंधरा जुलैपर्यंत बांगलादेशची कांदा आयात सुरू झाली तर तुम्हाला सांगतो कांद्याचा बाजारभाव हा तुम्हाला शंभर टक्के सुधारताना दिसेल व कमीत कमी कांद्याचा बाजारभाव हा पंधरा जुलैनंतर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाऊ शकतो. पण जर समजा बांगलादेशची कांदा आयात ही पंधरा जुलैनंतर तात्काळ सुरू झाली नाही तर मात्र कांद्याचा बाजारभाव पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपासच राहण्याची आहे शक्यता. पण एवढं मात्र खरं आहे की कांद्याचा बाजारभाव सुधारण्यासाठी बांगलादेशची आयात ज्या पद्धतीनं सुरू होणं गरजेचं आहे त्याच पद्धतीनं मोदी सरकारची खरेदी, या दोन्ही गोष्टी आपल्या एकतीस जुलैपर्यंत सॉर्ट आउट होताना या ठिकाणी दिसतील. यामुळे कांद्याच्या बाजारभावात पंधरा जुलैनंतर बांगलादेशची खरेदी कशी होते यावरती तेजी अवलंबून आहे. परंतु ऑगस्ट महिन्यात मात्र कांदा बाजारभाव वाढण्यासाठी पोषक वातावरण आहे एवढं मात्र खरं. म्हणून घाई गडबडीत पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात तेजी आली नाही म्हणून विक्री करण्याचा निर्णय घेऊ नका, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येण्याची आहे शक्यता. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला आहे त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे ना प्रत्येक आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्राच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आभार.